समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती जो भक्त मनापासून करत असतो ना, त्याच्या आयुष्यामध्ये कधीही संकटे, दुःख, अडचणी जरी आल्या ना तरी स्वामी त्या भक्तांना नेहमी तारून नेत असतात. कारण स्वामी म्हणतात की ज्या भक्ताने त्याचे आयुष्य माझ्या चरणी अर्पण केलेलं आहे, तो जेव्हा मा जेव्हापासून माझी सेवा करतो आहे तेव्हापासून मी त्याच्या आयुष्याचा संपूर्ण भार चालवत आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आणि श्री स्वामी समर्थ असं दैवत आहे की तुम्ही एकदा जरी स्वामींचं मनापासून नाव घेतलं ना तरी देखील स्वामी आपल्या भक्ताला कधीसुद्धा एकटे सोडत नसतात. आणि तुम्ही एकदा नाव घेतल्याच्या बदल्यात योग्य वेळ आल्यानंतर स्वामी हे नेहमीच त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये चमत्कार करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, म्हणून जो ब व्यक्ती मनापासून स्वामींची भक्ती करतो ना त्याच्या आयुष्यामध्ये नेहमी स्वामी त्याच्याबरोबर असतात. प्रत्येक वेळी स्वामींचे अनुभव हे खूप सुंदर आलेले आहेत. आणि आज मी जो तुम्हाला एका ताईंचा अनुभव सांगणार आहे तो अनुभव देखील खूप सुंदर आहे आणि तुमचा विश्वास अजूनच दृढ करणारा देखील आजचा जो अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे तो त्या अनुभव ऐकल्यानंतर तुम्हाला खूप काही शिकायला देखील भेटणार आहे. आणि आज जो अनुभव आहे तो अनुभव त्या ताईंच्या शब्दामध्ये आहे, त्यामुळे तुम्ही हा अनुभव नक्की संपूर्ण ऐकायचा आहे आणि त्यानंतर तो अनुभव तुम्हाला कसा वाटलेला आहे हे देखील सांगायचं आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्ही एक जरी तुमचा अनुभव शेअर केला ना तर त्या बदल्यात स्वामी तुम्हाला सुंदर अनुभव हे नक्कीच देणार आहेत. आणि त्याचबरोबर तुम्ही एक अनुभव शेअर केला आणि तुमचा अनुभव ऐकून जो कोणी भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येईल तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी एका वर्षामध्ये कशा प्रकारे चमत्कार केलेला आहे, चला तर मग त्या त्या ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. समर्थ ताई.
नमस्कार. मी आई आम्ही मी लातूरहून बोलाले हो.
लातूरहून बोलताय होय? हां हां हां.
मी असे गुरुवार बारा महिन्याचे करलाले, एक वर्ष झालं मला स्वामीने साक्षात दर्शन दिलेत ना.
हां मग
मला साक्षात तुकाराम महाराजाच्या बीजा दिवशी साक्षात स्वामीनं दर्शन दिलेत हो. तेव्हापासूनच मी करलाले स्वामीचे.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये तेव्हापासून आला का?
म्हणताना हा, त्याच्या आधीच घेतलं होतं पुस्तकं ती स्वामीचे.
हा.
बरं, मला तुकाराम महाराजाच्या बीजाची दिवशी त्याने साक्षात दिलं ना स्वामीने दर्शन.
दर दर्शन दिलं. कसं स्वप्नात दिलं का?
हा दर हा स्वप्नात पहाटे पहाटे स्वप्नात दर्शन दिले.
हा हा हा.
का तर माझ्या एक धाकट्या मुलाला मिशनीमध्ये बोट गेलं होतं.
अरे रे रे, कसली मशीन?
ती जॉब बनत आहे ना गॅरेजवरलं, मग ती बुस्टर काहीतरी बनवायला गेल्यावर ती बोट गेला होतं मधलं.
हा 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 हा. हा हा.
मग मी एकटीच होते घरी, मा आमचे मिस्टर पुण्याला होते.
हा हा.
मग मी रातभर रडत बसले. मग पुन्हा म्हणजे दे देवापाशी म्हणताना स्वामीच्या मूर्तीपाशी फोटो मूर्ती माझ्यापाशी आहे.
हा हा हा.
मग ते पहाटे किती तीन वाजे कोणा रडत बसले आणि पुन्हा त्याला मग जाऊन झोपले. तर कमरेवर हात, लंगोट होती लंगोट होती आणि कमरेवर हात ठेवून भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या लेकरांना पाच गुरुवार माझ्या मंदिरात येऊन पाया पडून नारळ फोडून जा म्हणावा असं म्हणले स्वामींनी मला.
अरे वा. हा हा. अरे वा. अरे वा ताई, माझ्या अंगातून काटे निघाले ताई.
मग
<laughs>
हो, तर हे का माझ्या अंगातून काटे निघाले सांगायला तर तुम्हाला.
हा हा.
मग तसं माझ्या मुलांना सांगितलं मी, अरे मला स्वामींनी दर्शन दिले तर आणि तुम्ही पाच गुरुवार स्वामीच्या मंदिरात जावा, तिथं लागते ना त्यांचं, त्यांना जाते वेळी दुकानावर पुण्यामध्ये राहतात माझी मुलं.
हा. हा हा हा.
मग ती पोरं काय म्हणले, आई आम्हाला कवा लक्षात राहतंय कवा नाही राहत म्हणले.
हा हा हा.
मग मी स्वामीला साक्षात म्हणलं, स्वामी मी जवळ जीवमान माझा आहे तर मी तुमचे बारा महिन्याचे गुरुवार करते.
अरे वा वा वा.
मग पुन्हा ही असलं काही घाणगुण खाणार नाही, मला जशी सेवा मला जशी सेवा घडल तशी मी तुमची सेवा करते, बारा महिन्याचे गुरुवार करते, माळजप करते, पुन्हा तीन आधे तुमचे वाचते, म्हणून असं स्वामीला साकडं घातलं मी.
मांसाहार करणं. हा हा हा. हा हा हा.
तर आता साक्षात माझं पोरग स्वतः गॅरेज टाकलाय मॅडम ताई.
अरे वा वा वा.
हा, तीस लाखाचं गॅरेज टाकलाय आता पुढल्या महिन्यात का त्याचं ओपनिंग आहे बघा.
हा हा.
एक वर्ष सुद्धा नाही झाला तर पोरग माझं दुकान टाकला.
अरे वा ताई, खूप छान अनुभव आहे ताई तुमचा.
हा, असे मला स्वामींना दर्शन दिल्यापासूनच मी स्वामी सेवेत शिरले बघा.
अहो स्वामींनी तुम्ही ताई त्यांच्यासाठी त्याग केलं ना, तुम्ही म्हटला ना मी काही सुद्धा म्हणजे मांसाहार वगैरे करणार नाही ना.
हा, काहीच नाही, एक वर्ष झालं बघा, चक सोडून दिले मॅडम.
हा, म्हणून तर त्यांनी ना तुमची इच्छा म्हणजे न मागता स्वामी देत असतात. फक्त तुम्ही त्यांच्यासाठी सर्व काही सोडून दिलं म्हणून तर तुम्ही इच्छा त्याग केल्यामुळे स्वामींनी सुद्धा तुमचं व्यवस्थितच करायचं ठरवलं.
हा, आणि इथं एक आमच्या इथं शेजारला एक ताई राहत्यात, त्यांना कुठून माहिती मिळाली काय माहिती, असं माझे स्वामी समर्थाचे गुरुचरित्र सारे सारामृत हे पुस्तक आहे म्हणून.
हा हा. हां हां.
ती ताई आल्या आणि मी बी करणार आहे, मला द्या, माझं ते द्या.
अरे वा. हां.
मग मी दिलं आणि त्यांना सांगितलं कसं कसं करायचं.
हां हां हां.
तर मी म्हणलं तीन गो तीन कुत्र्यांना चपाती, एक गायला, आणि संध्याकाळी एक डाव्या अडंगावर झोपायचं, स्वामीची सेवा नित्य नियमानं करायचं, आणि तुम्ही जे अन्न खाता ते स्वामीलाच नैवेद्य दावायचे, आणि डाळीचा पदार्थ काय असा वापरायचा नाही.
हां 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 हां. हो हो. हो हो ताई. हां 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 हां.
मग ते त्यांनी केलं बघा तसं, फराळ फराळ फराळीचे केले त्यांनी.
हां हां. अरे हां हां हां.
मग ते फराळाचं त्याने सवासणी ते अकरा अकरा किती तरी वाढले वाटतं, एकवीस काहीतरी आल्या होत्या वाटतं.
अरे वा वा. हां हां.
मग ते गुरुचरित्राचे नियम असे आहेत हो, म्हणून ते कसं करायचं म्हणून सांगा विचारायचं होतं.
हां नाही ताई, तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचं जरी गुरुवार केलं ना तरी हरकत नसते ताई.
होय. मी पु पुण्यामध्ये आता इथं पुण्यामध्ये बसले होते पारायणाला केंद्रामध्ये, सात दिवसाचं पारायण होतं ना तेव्हा.
हं, करा तुम्ही. हां. हां. हां हां हां.
बरे तेव्हा माझं तीन दिवसाचंच राहिलं होतं, आमचा चुलत भाई वारला हो.
अरे अरे अरे. हां हां.
हा, त्याच्यामुळं मला अडचण आली, नाहीतर मी सात दिवस पारायणाला केंद्रामध्ये बसले होते.
हां हां हां. नाही हां.
मग अशी अडचण काही येणार नसली तर करते बघा. असं स्वामीला बोलायचंच का?
आता हां, स्वामींना सांगायचं की कोणत्याही प्रकारे अडचण वगैरे येऊ देऊ नका, माझ्याकडून सेवा पूर्ण करून घ्या, माझी भोळी भाबडी सेवा तुम्ही स्वीकार करा, असे स्वामींना प्रार्थना करायची.
हा,
आणि एक जे का अ?
असं असं मी ज आता रोज प अकरा माळीचं जप करते, तीन अध्याय वाचते आणि घरात जी बनवलेलं आहे ना नैवेद्य ते स्वामींना नैवेद्य दावते बघा.
हो ताई. हां हां. अरे वा, छान आहे की ताई मग. आणि स्वामींचं नामस्मरण मात्र दिवसभर करायचं, वेळ भेटेल तेव्हा किंवा लक्षात आलं की.
हो करते ना, श्री स्वामी समर्थ हे सारखं जप करीत राहते मी.
हां. हां मग ताई खूप छान करता ना सेवा तुम्ही.
हा, ते तुमचं मोबाईलवर बघितलं मी, सारखंच बघते ना मोबाईलवर स्वामी समर्थाचं.
हां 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 हां.
पुन्हा अजून सकाळ नित्यसेवा लावते.
हां हां हां.
हा, ते बघितलं बघितलं आणि नंबर घेतला ह्याच्यावरला मोबाईलवर.
हां हां हां. ताई नाव काय तुमचं? मी अनुभव शेअर करते ताई तुमचा.
हा, सोजर आनंद देवकते.
आणि कुठे राहता तुम्ही?
इथं लातूरपाशी उजळंब आहे, खेड.
हां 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 हां. अरे वा, छान आहे ताई.
हम्म.
आणि स्वामींच्या कृपेने अजून तुमचं खूप छान होईल ताई.
हम्म, बरं ठीक आहे.
हां, स्वामींची कृपा झाली तुमच्यावरती ताई.
हा झाली, एका वर्ष नाही झाला तरी एका मुलं आमची गॅरेज टाकलाले.
बघा, किती छान झालं.
हा.
स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही येऊन एक वर्ष सुद्धा झालं नाही ताई.
हा, वर्ष नाही झालं आता, तुकाराम महाराजाच्या बीजेला वर्ष होते बघा.
बघा स्वामींची लीला किती आहे मोठी बघा. कारण आता ताई तुम्ही तुमचा अनुभव शेअर केला ना ताई, अजून स्वामी तुम्हाला खूप सुंदर सुंदर अनुभव देतील ताई.
हा. हो.
चला ठेवू मी ताई, अनुभव शेअर करते मी ताई.
हा.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हो. श्री स्वामी समर्थ.
बघा मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची लीला किती अगाध आहे. तर या लातूरमधील ताईंचा अनुभव खरोखरच खूपच सुंदर अनुभव आहे. ज्या ताईंना असे जर अनुभव येतात तर तुम्हीच विचार करा त्या ताईंचा विश्वास आणि श्रद्धा कितीपर्यंत आहे आणि स्वामी कशा प्रकारे स्वामी त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार करतात. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही ईश्वराची भक्ती करताना तर त्याबरोबर तुमच्या भोवती एक पॉझिटिव्ह एनर्जी ही नेहमी असते. त्यामुळे तुम्ही कशी का होईना मोडकी तोडकी जशी तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही स्वामींची सेवा करायची आहे. फक्त स्वामींच्या सेवेला सुरुवात करायची आहे. तुमच्याकडून कशी कशा प्रकारे आणि कोणकोणती सेवा करून घ्यायची ती साक्षात श्री स्वामी समर्थ ठरवत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, तुमच्याजवळ एखाद्या स्वामी भक्ताची माहिती किंवा अनुभव जाणे ही देखील साधी गोष्ट नाही. जेव्हा तुमच्यापर्यंत असा अनुभव जातो ना तेव्हा स्वामींनी तुम्हाला निवडलेलं असतं. कोणाच्या ना कोणाच्या मार्फत स्वामी सेवेमध्ये या असा एक संकेत दिलेला असतो. त्यामुळे मित्र आणि मैत्रिणींनो, जशी तुम्हाला जमेल काम करत करत सुद्धा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. कारण स्वामी असं दैवत आहे की स्वामींजवळ स्वतःजवळ काहीच ठेवलेलं नाही. त्यामुळे तुम्हीच विचार करा की तुम्ही केलेली सेवा स्वामी स्वतःजवळ का बरं ठेवतील. ती देखील तुम्हाला योग्य वेळ आल्यानंतर त्या सेवेचं फळ हे नक्कीच स्वामी तुम्हाला देणार आहेत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.